आज मी तुम्हाला कोकण निर्मितीचे प्रतीक असणाऱ्या भगवान परशुराम भूमी येथे घेऊन जाणार आहे. भगवान विष्णूचा सहावा अवतार असलेले सुंदर श्री परशुराम स्मारक दापोली तालुक्यातील लाडघर समुद्रकिनाऱ्याजवळील बुरोंडी गावात आहे. येथील एका निसर्गरम्य टेकडीवर 40 फूट व्यासासह पृथ्वीप्रमाणे रंगवलेल्या जगावर 21 फूट उंच भगवान परशुरामांची मूर्ती आहे. येथील पृथ्वीगोलाच्या आत एक ज्ञान कक्ष आहे, जिथे तुम्ही शांतपणे ज्ञान साधना करू शकता. आख्यायिकेनुसार समुद्रवलयांकित पृथ्वीचे महामुनी कश्यपांना दान केल्यानंतर आपला आश्रम समुद्रगर्भातील भूमीवरच होणे रास्त आहे हे लक्षात घेऊन श्री परशुराम पश्चिम दिशेला सह्य पर्वतावर आले. त्यांनी समुद्राकडे आश्रमाच्या भूभागासाठी विनंती केली, पण सागराने त्याकडे दुर्लक्ष केले. परशुराम त्यामुळे कोपित झाले आणि त्यांनी आपल्या भात्यातून एक अग्निबाण काढला. समुद्र भीतीने शरण आले. मी तुझे रक्षण करीन, पण हा बाण जेथे जाऊन पडेल तेवढी रुंदी आणि ह्या सह्य पर्वताच्या लांबी एवढा भूभाग तू मला दिला पाहिजेस, असे परशुराम म्हणाले. समुद्राने ही गोष्ट मान्य केली आणि पश्चिमेकडील शेवटची भूमी म्हणून कोकणाची निर्मिती झाली. युद्धपराक्रमाचे आणि धर्माचे रक्षणकर्ता परशुरामांना समर्पित या भूमीला नक्की भेट द्या आणि माहिती आवडल्यास शेअर करा.